या विवाह सोहळ्यासाठी धारूरचे माजी नगराध्यक्ष आमदार सन्माननीय अक्षय भैया मुंदडा यांचे आगमन आहे, स्वागत आहे. या विवाह सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी मस्के साहेब यांचे आगमन आहे, स्वागत आहे. या विवाह सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय सर्जेराव तात्या तांदळे यांचे आगमन आहे, स्वागत आहे. या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित सन्माननीय मुरली बाप्पा ढाकणे यांचे आगमन आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचे स्वागत आहे. या विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत आहे.
सर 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 बाजूला सर, देऊ नका मध्ये. पलीकडे थांबा, पलीकडे थांबा, थोडस पलीकडे थांबा. हा, एक मिनिट, इकडे बघा, इकडे लक्ष, समोर इकडे थोडं पाठीमागे सर का, पाठीमागे सर. हा, इथे इथे समोर. हो हो घेतला ना?
या विवाह सोहळ्यासाठी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पत्नी आदरणीय सौभाग आदरणीय प्रज्ञाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचं आगमन विवाहस्थळी झालेलं आहे.
हा, इकडे समोर इकडे.
आदरणीय मॅडमचं दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे यांचं आगमन विवाहस्थळी होत आहे. आदरणीय ताईंचं दोन्ही परिवाराच्या वतीनं शब्द सुमनानं मनापासून स्वागत आहे.